काय वहिनी, झाली का भवानी?
तुम्हाला कोणी सांगितलं इथे यायला?
झाली का भवानी?
नाना शेठ, काय वहिनी, काय दिवस होते?
झाला का पपई, रताळ, काय काय ठेवलंय?
काय का दिवसा असा ना आमचे त्याच्याशी काय घेणं देणं आहे तुम्हाला?
बीट आहे,
हा?
धनाजीरावचं ऐकत होता ना, धनाजीरावचं.
शेवगा आहे, पापडी आहे.
हा, निघता का इथून? इथे येणार झाले ही निघायचीच ना अशी.
जाणारच आहे.
अहो, तुमच्या कुठं ना आधी लागतो आम्ही हे बाबा. चल, नवीन वावर
आमच्या नादी नका
आम्हाला
घेतलंय, वावरात काम करायचं आता जाऊन.
लागू, आमच्या नादी लागूनच आहे ना तुम्ही आमची जमीन लुबाडली.
हा.
पण एवढं लक्षात ठेवा, देव वरून बघतोय.
चला चला चला
आम्ही आमची लबू
शेवग्या शेंग घ्यायची आम्हाला.
चला, बसा बसा. आपला विका भाजीपाला आता, भाजीपाला विका आता.
शेठ, आम्हाला शेवग्या शेंग घेऊ, यांच्याकडून नादी लागायचं.
निघ- निघायचं बघ, निघायचं बघ.
तर घेतो टाकले एखाद्या पार्टीत बाई. चल बाबा.
घ्या वीस ला पावशे रे बाबा.
तीसला अर्धा घ्या.
अहो बाबा लय माल मागे.
नाही ना, माल माग असलं तरी खायला लागतंच तेवढं.
बर पस्तीस द्या, जाऊ द्या.
बर करा माप चांगलं व्यवस्थित.
धमकी जरा
हो, अजून काय पाहिजे का तुम्हाला?
जरा बाबा.
देतो घेतो. आणि डबल
अजून काय देऊ का?
आणि पाहिजे का काय?
डबल कशी आहे?
डबल बी चाळीस रुपये पावशे रे.
लय माग झाला.
कायच माग, बाजारच माग.
हा, मग मा तुम्हीच सांगा बरं, कसं द्यायला पाहिजे मग?
आणि पन्नासला अर्धा घेतो.
पन्नासला
साठ ला अर्धा घ्या, साठ ला अर्धा.
नाही नाही, लय लय सांगताय.
नाही नाही नाही, मग ते आम्ही आम्हाला बी भेटत नाही ते.
जाऊ दे धान्या, देऊन टाक, माल वाळायला लागलाय दे
नाही ना, पन्नासने आपल्याला तरी भेटतंय का?
देऊन टाका माणूस माल सकल.
ना. धरा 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 धरा, ने. काय नाही परवडलं बाबा, आणलंय सत्तरनी आणि चाललंय.
उगाच ते उगाच सव्वीस जानेवारी म्हणून द्यायला लागले बरं का, नसतं दिलं नसतं.
काय टायमाला असं द्यावं लागतंय, सारखं नसतं ते.
धरा धरा, काय करणार आहे, लय अवघड झालंय.
उद्या ना केवढ्या द्यायचा
चला, शेवगा घ्या, मटणाला पुदिना घ्या मस्त.
मटण कुठं म्हणतोय,
मटण नाही तर मग रामदारात बोलायची.
हा, मग पु मटण नाही
नाही नाही,
देवाच्या दारात बसलोय, बोलू नको काय बाबा, नाही तर उठावते इथून.
मग पुदिना पुदिना काय टाकतात मग?
पिटून लावते महाराज.
चटणी पण करतात ना पुदिन्याची, ते विकायच्या आधी तूच खायला लागलाय.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
चटणी भाजी बनवायला महाराज.
चला चला, अं, शेवगा घ्या, पपई घ्या, शेवगा घ्या, शेवगा घ्या.
बाबा जाऊ दे, त्याच्याकडे नका लक्ष देऊ. का घ्या हे. लागलं गिरायक पुन्हा आलं तर कुणाला आवडलं तर
स्वस्तात मस्त, स्वस्तात मस्त.
हा
पाठवा इकडं. हा हा
चला, स्वस्तात मस्त, स्वस्तात मस्त, स्वस्तात मस्त.
चालतंय. काय गिरायकच ना, माल सगळा वाळायला लागलाय,
चला, स्वस्तात भारी, स्वस्तात भारी, स्वस्तात भारी. ताजा माल आहे, ताजा माल आहे, ताजा माल आहे.
डोकं चाला नाही माझं.
पपई ताजे.
धन्या, अरे धन्या, अरे माल वाळायला लागलाय.
काय आलं? माल वाळायला लागला.
अरे त्या,
काय लगेच झाकतो, दोनच मिनिटात झाकतो.
अरे काय झाकून लोक काय बघतील?
हा, तेवढे खरं आहे बरं का,
तू तर काय आहे बाबा, मला तर काय कळा ना तुझं.
तेवढे खरं आहे. झाकून लोक काय बघतील, बरोबर आहे.
हा, त्या चंदन शेटनी आणि जॉली शेटनी आहे ना ले डोकं आउट केले बघ.
चला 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 चला, कांदा घ्या, लसूण घ्या. हा, त्यांना त्यांना तर हागायला बी जागा ठेवत नाही मी.
असं त्यांना बेकारी करून टाकून त्यांची, तू फक्त बघत राहा. आपल्या जागेत शिरले ते डुकर, त्यांना बघ कसं करतो मी.
धन्या ऐक ना, आपण काय करू माहिती का?
काय?
एक सगळी लोक आपल्या तोंडाकडे बघायला लागल्यात, म्हणत असतील एवढी इथून तर त्या डोंगरा इतकी जमीन ह्यांची, ही रोडला काय करतात.
हा.
आपण काय करू ऐक, लोकांना माहित नाही झालं पाहिजे.
ते काय हा.
आपण आहे ना पाठीमागचं वावर आहे का, त्या वावरातला मालक म्हणला आता खुरपायला तीनशे रुपये देतो.
हा. हा. हा.
आपल्या इथं सकाळपासून बसलोय आपण, आताशी पन्नास रुपयाचं गिराईक झालंय आपल्याकडं. त्यापेक्षा रानात गेलेलं बरं, सगळी येणारे जाणारे लोक आपल्याला विचारायला लागलेत काय झालंय म्हणून.
मला मला बी पाचशे चार पाच साडेपाचशे हजेरी कोणी देत हा.
आणि योग्य माल लागला की सुकायला. हा चल बरं, तू काय कर जा आणि त्या पाटलाला म्हणा उद्यापासून माझी आई बहीण म्हणली मी येते.
गेलेलं परवडेल. चालते चालते.
जा जा बरं, एवढं बघते मी आता, नाहीतर नेऊ घरी घरीच जाऊन भाजी करू यायची.
चारशे रुपयाचा धंदा झाल्याशिवाय येऊ नको घरी.
ए बाबा, सकाळपासून पोटात अन्न नाही माझ्या.
मी आणतो ना काहीतरी खायला, वडापाव घेऊन येतो लगेच.
नको बाबा मला त्या वडापावनी पोटात गॅस होतो माझ्या, नको मला.
मग रात्रीचं उरलेलं चिकन आणू का? बरं बरं आणतो लगेच.
काय राव वहिनी उन्हात बसल्यात का? वहिनीचं ना आपलं काय वाकडं आहे, धनाजीचं आपलं वाकडं आहे. पाणी तरी घेतो त्यांना एक बिसलरी. हो बिसलरी कितीला आहे?
दहा रुपयाला घ्या की राव, घ्या की.
द्या ना, द्या की एक. अहो गार द्या ना गार. वहिनी वहिनीला
हे घ्या राव, गार बाटली बाटली आज सांगायचं ना मग.
सांगायचं मग तुम्हाला कळत नाही गिरायकाला गार द्यायचं. आम्हाला वहिनीला न्यायचे पाणी.
बरोबर.
कसं आले तसले लय आईस केली ना वहिनीनं, ते धनाजीरावमुळे दिवस आले.
हो झाला एक, झाला एक, झाला एक, झाला एक.
वहिनी प्या पाणी या. तुमचं ना आमचं काय वाकडं आहे, धनाजीरावमुळे तुम्हाला दिवस आले.
नको तुमचं पाणी आम्हाला,
अहो घ्या घ्या, उन्हात बसला डोक्यावर नाही काय, घ्या घ्या.
आम्हाला तुमचं पाणी नकोय. तुम्ही त्याच्यात काहीतरी मंत्र मारून आणला असेल.
अहो काय नाही आणलेलं, विश्वास ठेवा. घ्या घ्या घ्या, गार आणलंय गार.
आम्हाला माहिती आहे तुम्ही आमची जमीन लुबाडली आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की तुमच्या वावरात आम्ही दोघांनी कामाला यावं म्हणजे तुम्हाला लय बरं वाटत.
धनाजीरावमुळे आम्ही जमीन घेतली, आता आम्ही जमीन नाही घेणार नव्हता तुमची.
देव कधी तुमचं चांगलं नाही करणार.
तुम्ही त्या आमच्या अंगावर त्या धनाजीचं ऐकून आमच्या अंगावर विळा घेऊनच यायचा.
राहू द्या राहू द्या, नको आम्हाला पाणी, पाणी नाही पाहिजे.
घ्या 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 जरा घ्या राव,
तुम्ही प्या आधी मग आम्हाला.
घ्या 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 वहिनी पाणी घ्या.
अहो नको पाणी, पाणी पाजूनच तुम्ही आमच्या नरड्याला ना चुरा लावलाय.
नाही घ्या बघू आपण घ्या तर.
अहो आम्ही ना हाय ना पाला तोडून खाऊ, पण पाणी नाही तुमचं घ्यायचं.
मी पिऊ का एक घोट?
तुम्ही प्या मग आम्हाला द्या, प्या आमच्या समोर तुम्ही पाणी.
घ्या
अहो तुम्ही प्या की पाणी पहिले.
बघा जरा आता तरी घ्या.
बरं तुम्हाला तरी आमची दया आली जरा.
दया म्हणजे पहिल्यापासूनच आम्हाला माहीत होते नानाची तुमची, पण तुम्ही त्या धनाजीरावचं ऐकून आम्हालाच विरोधात गेला.
अहो विरोधात गेला पण तुमच्या पण चुका बघा ना त्याच्यात.
मग त्यानं सांगितलं की तुम्ही आमच्याकडेच यायचं ना डायरेक्ट.
बरं केलं की चांगलं केलं, आम्हाला रस्त्यावर आणलं तुम्ही.
ज्वाली शर्ट ज्वाल्या मानलाव, चंदन मानलाव.
नको नको जरा, तुम्ही आम्हाला रस्त्यावर आणले, माझ्या डोक्यात आले आता, मला पाणीच नाही पाहिजे तुमचं.
नाही बरं,
आणि इथून निघा तुम्ही जरा.
अहो घ्या घ्या बरं घ्या एवढं प्या.
नाही नाही मला प्यायचंच नाही पाणी. नाही म्हणलेलं कळतं का तुम्हाला? तुम्ही उठा निघा. आलाय मला सांगायला शाना.
माझं माझं वावर आहे सगळं. चंदन चटणी आणि त्या जॉली चटणी हे माझं वावर सगळं घेतलं. वांग्याचं मी अख्खं वावर केलं. तर वांग माझं निघणार होते, माझे एक टन वांगी निघणार होते माझी. माझं वावर त्यांनी नाव करून घेतलं. मी आहे ना, मी आता वाटतं आता जीव द्यावा मला कुठे तरी. आता सुट्टी नाही. मुझे पीने का शौक नाही. कॅरेट मध्ये काय ठेवलं? कॅरेट कोणी ठेवलं इथं? नाही. आयला मोकळच आहे. ते वांगी तरी नेऊ आपण विकायला. भारती बसती तिथं वर. वांगी दिसतेच का इथं? आहे. नाही. आईला संगीनी सांगितलंय मला एवढ्या साईजच वांग आणायचं. बारकं तोडलं की मग तिच्यासारखी कोण नाही. हा असं सांगितलंय, पण इथं सगळे बारकेच वांगे दिसते. मोठं तर एवढं साईजचं दिसेना. जाऊ दे, सांगता येईल संगीला, नको वांगीच नाही म्हणून जाऊ दे तेवढं.
हो नानासाहेब, नानासाहेब,
नानासाहेब, हो नानासाहेब,
कोण आहे रे?
नानासाहेब,
अरे
राम राम नानासाहेब, राम
नानासाहेब,
अरे अरे हात बीत असलं नाही मिळवायचं.
राम.
आमच्या जमिनीत हाताने हात मिळवला होता का तुम्ही?
कुठं चालले तुम्ही? कुठं चालले?
हा
ही काय
हे वांग बिंग गळ्यात घातलंय.
ए हात लावायचं नाही, हात लावायचं नाही माझ्या वावरातलं वांग.
कुठल्या वावरातल्या? वावर
हे माझं
वावर आमचं
आमचं
माझं आहे.
कसलं आता स्वप्न बघा वावराचं.
मला एकदा संगी म्हणले आपल्या वावरात नाही असलंच एवढ्याच साईजचं वांग आणायचं.
नाही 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 नाही,
आहे नासक वांग कुणाच्या वावरातला आहे?
हे तुम्ही काढून नेले सगळे वांगे.
वांगे आमचे, सगळं आमचं.
तुम्हाला कुठं सापडलं एकच?
मला संगीने दिले, म्हणले असलंच वांग आण म्हणून वावरात.
काय अवस्था झाली नानासाहेबाची. शर्ट कुठे?
होणार ना तुमच्यामुळं, होणार ना
शर्ट कुठं टाकला, ऐकला का?
शर्ट अरे नानासाहेब, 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 आम्ही काय केलं?
तुम तुम तुमच्यामुळं होणार ना माझी. हो. मग माझी
लय जाम झालंय नानासाहेब.
मग पैसे पैसे लागत होते ना तुम्हाला, कसे कसे घेतले मग
माझं वावर तुम्ही घेतलं सगळं,
पैसे पैसे कसे घेतले?
पैसे?
मग मला मागायचे ना पैसे, माझ्या मेहण्याला का मारायचं?
मेवना तुमचा लयच आगाऊपणा करतो, त्याच्यामुळे संगीताबाई तर काय आता येळच घेऊन आलती.
हम्म मी वीस हजार रुपये घेऊन आलो, तुमचे दहा त्यांचे दहा द्यायला आलतो.
हा
तुम्ही माझी डायरेक्ट फसवणूक केली, जमिनीवर सह्या घेतल्या.
धना धना ना धना हा गचुर धरलं धनाने आमचं गचुर.
मेवना लय बोलत होता मेवना, आठवलं का मेवना? आता एक काम करा, हा
जाऊ दे
हा नानासाहेब,
थांबा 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 थांबा, अहो
मला, जाऊ दे
नानासाहेब थांबा दोन मिनिटं.
थांबा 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 थांबा.
मला, जाऊ दे.
आता एक काम करा, आता आमच्या वावरात कामाला या. रोजचे तुम्हाला कडक नोट देतो पाचशेचे,
हा पाचशेची
कुठे
कडक कडक एचके एचके
किती प्या,
कुठे कुठे दाखव पाचशे पैसे.
एचके एचके देतो देतो देतो. तुम्ही फक्त वावरात चला, चला तुम्ही वावरात आमच्या,
किती बी प्या तुम्ही. कुठे पैसे आहेत ना वावरात?
चल
चला.
चला
पण पाचशे द्यायचे
पाचशे
देणार
नाही, माझी दारू बी संपली.
तिथं पुरल्यात काय बाटली बी आहे भरलेली तिथं.
सगळं, दारूची एक बाटली बी देतो,
चला
मग नाही भरून आणा माझं.
बाटली बी आहे. चला चला देतो तिथं, चला तुम्ही पहिले, चला पहिले.
नाही आपल्याकडे पियाक बाटली आहे. चला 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 चला.
संगीला जर कळालं ना लापटा.
काय नाही काय नाही काय नाही, भाजीपाला विकते तिकडे.
आहे त्या भाजीपाला ऐकीत बसल्यात. चला किती खायचे आता, बाटली
फक्त माझी बाटली भरून पाचशे भेटणार आहे ना?
अं, भेटणार शंभर टक्के भेटणार पाचशे.
भरलेलीच आहे.
हम्म.
चला तुम्ही
चला
हा काम काम मी पडन, तुमचा काय भरोसा आहे?
सांड चाल खाली खाली सांड चाल सावकाश. नाही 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 आम्ही आहे
हा.
मला एवढी जमीन गेली पण
ना. चला.
हा.
काय दारू सुटली नाही. हा तर ते भाजीपाल्याचा धंदा बंद करायचा काय की आता?
दारू काय सुटली नाही बाबा.
कुठे आहे आता? मला कुठून यायला?
तिथं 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 तो का ते आले ह्याच्या आंब्याच्या झाडाखाली.
दारू प्यायला कुठून पैसे?
ती लय लांब आहे ती,
अहो चला.
दारू प्यायला पैसे कुठून येतात?
लय लांब आहे.
दारू प्यायला कुठून पैसे येतात?
माझं मी कमावतोय.
संगीताबाईच्या जीवावर हाना उड्या.
हा
हम्म ते बिचारे उन्हात बसती तिथं.
माझी मी कमी येतोय.
हम्म हा.
चला चला चला, बाटली आहे बाटली आहे, चला
चला चला चला चला, देतो तुम्हाला बाटली भरून ठेवली तिकडं.
नाही लय लांब आहे, मी
चला चला.
अहो चला, बिराणी बी
नाही.
अहो इथं जवळ आहे, बिराणी बी आहे.
आणली, चला तिकडं.
चला
इथे बिर्याणी बी.
बिराणी बी आहे.
हा चकण्याला चकण्याला चला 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 चला.
चल, चल.
चल
हाय जमीन विहीर कोणी बांधली?
आम्ही बांधली विहीर, दोन तीन तीन दिवस झाले फक्त.
हा.
एका रातीत हिर बांधली, एका रातीत.
हा.
माझ्या जमिनीत तुम्हाला कोणी हक्क दिला ही विहीर बांधायची?
नावावर आम
मला विचारलं का?
आमच्या नावावर आहे,
आमच्या नावावर आहे.
नाव रे म्हणजे तुमच्या तुम तुमचे पैसे दिल्याशी मतलब, माझी मला जमीन पाहिजे,
तुम्हाला काय आता इथं कुसळ विचारायचं का? या पैसे आता हिरीचे झाले च- दीदी
माझे मला प- जमीन पाहिजे.
नाही मिळणार जमीन, आम्ही
नाही
तुमचे ते तुम्ही ती वीस
जमीनच देऊ शकत नाही.
मी आहे ना, मी जीव देईन पण तुम्हाला मी दानालाच लावल.
तुम्ही तुम्ही ती वीस आणि हिरीचे दीड लाख.
मी आता सांगतोय,
हा व्याजासहित पंचवीस टक्के पंचवीस
हा
मी आहे ना, मी पंचवीस टक्क्यांनी पैसे सगळे देतो.
टक्के
मला माझी जमीन पाहिजे,
एक लाख सत्तर हजार संगी
जेव्हा दिल तेव्हा खरं राणा साहेब.
मला माझी जमीन पाहिजे.
त्यावर चला तुम्ही, तुम्ही आमच्या वावरात काम करा तिकडं
देणार ना एक लाख सत्तर हजार. चला चला
ना मी मला माझी जमीन, आता माझा मी जीव देईन आहे ना
नाना साहेब, वावरात काम
काय चला
तुम्हाला
करा.
चला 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 चला.
फासाला लावील मी.
डोक्यावर बसता का आमच्या?
हम्म, घ्या घ्या डोक्यावर, घ्या घ्या
डोक्या बसता का डोक्यावर?
लय मोठा सांडा आहे,
घ्या डोक्यावर.
अगदी काय धरून ते चालायचं रे?
पडेल तो चपाती होईल. चांगलं लॉकेट बनवलंय मस्त, एक नंबर लॉकेट दिसतंय.
हा, वांग्याचं वांग्याचं लॉकेट, वांग्याचं
आता डोळे बंद करा बरं.
अरे थांब, अरे संगीन दिले मला.
लॉकेट ना भाजी
हम्म.
वहिनीने दिलंय होय.
हा, भाजीपाला ऐकतात ना ते लॉकेट
हम्म, मी तुमच्या ज्या
अहो करपून गेलंय वांग ते.
काढायचं नाही ते.
कोऱ्या कागदावर सह्याचे मला लॉकेट दिले.
बरोबर. आता डोळे बंद करा, डोळे बंद करा, डोळे बंद करा.
हा
कसं काय
तुम्हाला गिफ्ट देतोय.
द्या
हम्म, द्या बरं द्या.
अहो करा तर खरं.
घ्या
ठीक आहे नाना साहेब, आता जेवढे घ्यायचे तेवढे
अरे मला लय दिल खुश केलं राव तुम्ही,
हा.
जेवढे घ्यायचे तेवढे घ्या आता तुम्ही.
लय दिल खुश केलं.
घ्या निवांत घ्या निवांत.
हम्म.
निवांत भरा आता.
पण काय मला लाडीगुडी का लावताय मला ते काय कळालं नाही.
चाललंय आता बरोबर होईल सगळं, आता सगळं बरोबर होईल.
जमीन घेतली, जमीन घेऊन परत लाडीगुडी, अजून काय पाहिजे?
अहो हिरीची पार्टी घ्या आमच्याकडून, विहिरीची पार्टी घ्या, विहिरीची.
ती काय विहीर तेव्हा का विहीर बांधली पुढं पुढं बघा.
संगीला जर कळालं ना विहीर बांधली, तुमचं काय खरं नाही.
हम्म
हे दोरी कशाला बांधली?
पलीकडे नो एंट्री, हिरीकडे जाणे, हिरीकडे जायचं नाही तुम्ही.
हम्म. कोणीच नाही जायचं का?
हा
वांगे आहेत का चांगले मोठे वांगेच नाही, सगळे
आणि पाणी बिनी कोण भरायला आलं तर जरा पुण्य करायची का?
हो ते पुण्य
हा
बारकी बारकी फुलं आहेत.
केलं म्हणून पुण्य
हे नानासाहेब कुठे गेले वांगे?
बांधली कशाला? हे काय हे नुसतं लोकांचं वावर नाव करा बांधली काय?
करतो पुण्याच करतो आता, पुण्याच काम करतो
पुण्यच केलंय आम्ही तेवढं.
हा पुण्यच केलंय. काय पुण्य करताय?
हम्म
माझी जमीन लुबाडीन, माझ्या जमिनीत लगेच विहीर बांधली.
ही काय करते तिथं ज्वाली शेट आणि चंदू शेट?
अख्ख्या गावाला पाणी आहे.
बरं माल कसा आहे?
पैसे आणले कुठनं विहीर कांदायचे?
आणि ही काय विहीर बांधली काय? अ, तुम्ही कुणाला विचारून इथं विहीर बांधली?
हा, म्हणलं होतं ना मी.
आणि माझ्या नवऱ्याला काय करता इथे घेऊन?
कोणाला विचारून नाही.
हा, आणि हे काय आणलंय डबड्यात?
आम्ही हिर बांधू नाही तर ते तळ
बघू,
पार्टी आहे पार्टी, हिरीची हिरीची पार्टी.
बांधू. हिरीची हिरीची पार्टी दिली, विहिरीची
कसली विहिरीची पार्टी बिरटी?
मी
अहो त्या हिरीची
हा,
पार्टी आम्ही.
मी म्हणलो होतो.
पार्टी दिली.
तुमचं पोट भरलं नाही का? आणि तुम्हाला काय सांगितलं तर वांगे तोडून तिथं मी विकाय बसले होते, तुम्हाला म्हणलं तर वांगे घेऊन या.
हम्म, हम्म. मला मला इकडे घेऊन आले हे मला.
विहिरीची पार्टी द्या म्हणले ती.
कसली विहिरीची पार्टी?
विहीर बांधली ना आम्ही तेव्हा तिथे बघा.
मी मी नाही म्हणलं, मी काय म्हणलं नाही पार्टी.
कुणाला विचारून बांधली?
आम्हाला
जमीन तुम्ही आम
तुम्हाला जमीन घेतली ना तुम्ही, पण मी
विचारावं लागतंय काय?
हो
ती परत माघारी घेणार आहे, एवढं लक्षात ठेवा. फक्त आठच दिवस थांबा, नाही तुम्हाला दोघाला पण आहे ना आतमध्ये खडी फोडायला लावली ना, तिथून पुढे बोला.
त्याचे पैसे हिरीचे पैसे द्यावा
माझं नावच सांगी नाही.
ती द्या, ती द्या, आम्ही लिहूनच हिर बांधली.
बघू पुढचं पुढं, बघू पुढचं पुढं.
हा बघू बघू बघू.
बर बर बर. अहो काय तुम्ही आपली ज्यांनी जम- जमीन लुबाडली त्यांच्या संगच
या कागद न्यायला नाना घ्या ना थोडा पेज.
मा मा मा- मला घेऊन आले इकडं.
तुम्ही बसताय? त्यांनी घेऊन आणायला तुम्ही काय दुसरं खाता काय? तुम्ही सांगताय ह्यांनी आणलं, तुमची बुद्धी काय कुठं घाण ठेवली काय?
मला म्हणले पाचशे रुपये देतो आणि तू दारू घेऊन पाच.
लसाळ्यावानी लगेच दहा रुपयाला इथं थांबलं.
माल कसं काय होता माल?
माल कसा आहे माल?
अ मालन ताल तुमचं करीन मी हाल.
मी
निघा इथून तुम्ही, उठा पटापटा. तुम्ही जमीन द्यायची का नाही तुम्हाला माझी माघारी? नाही तुम्ही जमीन दिली ना,
बाबा होय, जॉली जॉली शेठ, जॉली
ओ वहिनी, ओ
माझी जमीन मला माघारी द्या ना, लोकांना माघारी जमीन
शेठ.
हो नाना तुम्ही सांगा ना.
बघा नाही तर मग.
हा, मी म्हणलो होतो, माझी जमीन द्या ना का.
हा
ए, ए, धर, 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 धर.
मी आल्या मुडद्यांनो, नुसता जाळ केला ह्यांनी आमचा.
हा, मला घेऊन आले इकडे.
तुम्हाला तर काय सुद्धा समजत नाही काडीचं.
जाऊ दे
कसं व्हायचं माझ्या परपंचाचं, फार वाटोळ करून टाकलं ह्यांनी नास ह्यांनी.
जाऊ दे, देतील जमीन आपलं. चला. अगं मी काय येडा आहे का सह्या करायचे?
नाही तर लय शान आहेत
त्या कोऱ्या कागदावर सह्या केल्या ना, ओरिजिनल कागद आपल्या कपाटात आहे.
काय.
हा आपल्या कपाटात ओरिजिनल कागद आहे. काय त्यात तुझं पण नाव आहे.
आईला.
हा आणि आपल्या कसं वावरात विहीर नव्हती, नानासाहेबांनी कशी विहीर बी त्यांच्याकडनं करून घेतली ना.
हा एक नंबर.
मग आता बघ आपलं वावर किती, बघ आता आपल्या वावराला किती पाणी भेटते बघ, किती सगळं हिरवगार झालं बघ आपलं वावर.
अरे वा वा वा, अहो तुम्ही तर एक नंबर काम केलंय.
मग याला म्हणजे नानासाहेबाचं डोकं.
काय त्या ज्वाली चंदन.
ज्वारीला बी कळणार नाही, चंदनला बी काहीच कळू शकत नाही.
अहो तुम्ही तर त्यांना
चल आपण आपली विहीर बघू किती पाणी लागले बघू बघू आपण. चल दाखवतो नानासाहेबाचं डोकं कसं आहे.
हळूहळू मला पण पाडताना.
पडशी ना बघ किती पाणी लागले.
अरे वा वा वा, लय खोल घेतली वीर.
मग आता आपलं अख्खं वावर सगळं पिकणार आहे ना.
एक नंबर काम झालंय. एक नंबर नाना शेठ, एक नंबर.
मग किती पाणी लागले बघ. मग
लय पाणी लागले, एक नंबर.
मग
हो दाजी, काय करता इथं?
काय धन्या, काय
अरे धने तुला माहित नाही,
काय काय झालं?
आपली विहीर आहे ही.
अरे आपली विहीर आहे.
मला माहिती ते दाजीचा कार्यक्रम मला पहिलंच माहिती होता तो कार्यक्रम. आता मी मस्त उडी टाकतोय.
ए, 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 फक्त पाहू नाही तर त्याच्यात हे काय करशील.
काय हो सगळं करणार मी त्याच्यामध्ये उडी फिरी टाक.
त्या खुशीत रे खुशीत जीव जाशील घालत.
ए
अहो दाजी, मला तुमचं डोकं लय आवडलं बरं का. एक नंबर डोकं आहे बरं का तुमचं. मला रात्री स्वप्न पडलं होतं बरं का की दाजी असं काहीतरी करणार आहे, आपल्या वावरात
बरं जाऊ दे. हा बरं चल तर
चल.
हिरबीर बांधणार आहे.
आता मी हे बी काढून टाकतो. आता आपल्याला वावर भेटले.
अहो हे कवर गुतावता आता?
नाही, आता हे काढून टाकतो आता. आता आपला वावर भेटला आपल्याला.
काढून टाका. आता आपलं वावर भेटले, काढून टाका आपलं आपलं. हे काय करायचं वावर वावरातलं आपल्या वांग हे चंदन शेठ आणि जॉली जॉली शेठ त्यांना दोन्ही मधून कापायचं आणि दोघांच्या एक एक गळ्यात घालायचं.
हा. आता हे, अं, चला.
या म्हणा आता या.
चल रे जाणे.
चल रे चल रे आपलं.